या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्याच्या हिंजवडीमध्ये अजित पवारांचे निकटवर्तीय धनंजय विनोदे यांचा मुलगा अजिंक्यवर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. इथे भाड्याची मागणी केली असता त्यानंतर भाडेकरूंनाही मारहाण केली अशी माहिती समोर येते. IT hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंजवडी परिसरामध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे धनंजय विनोदे यांचा मुलगा अजिंक्य विनोदे यांच्यावर रविवारी दुपारी हा जीवघेणा हल्ला झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अजिंक्य विनोदे हे हिंजवडीतील जुन्या जकातनाका परिसरामध्ये असलेल्या बेलबॉटम नावाच्या हॉटेलमध्ये भाडे वसुलीसाठी गेले होते. मात्र त्यावेळेस भाडेकरूंशी त्यांचा वाद झाला आणि पाहता पाहता परिस्थिती चिघळली. संतापलेल्या भाडेकरूंनी अजिंक्य विनोदे यांच्यावर पिझ्झा कटर, काटे, चमचे आणि सिमेंट ब्लॉक सारख्या वस्तूंनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अजिंक्य गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आपल्याकडून काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास आता सुरू आहे. नाशिकच्या सिन्नरमध्ये दुचाकी डिक्कीमधून तब्बल 3 लाख रुपयांची चोरी केलेली आहे. बांधकाम ठेकेदारानं दिवाळीनिमित्त आपल्या कामगारांना वाटण्यासाठी बँकेमधून ही रक्कम काढली होती. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर इथे एका बांधकाम ठेकेदाराच्या गाडीच्या डिक्कीतून दिवाळी बोनससाठी काढलेले पैसे जे 3 लाख रुपये होते ते चोरी झाली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलिसांनी अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. चोरीची घटना ही घडल्यानंतर याचा तपास आता सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तपासले जात आहेत. मात्र अशा पद्धतीनं बँकेतून बाहेर पडल्यानंतर काही मिनिटातच चोरट्यांनी पैसे असलेली डिक्कीतली रोकड लंपास केली आणि तिथून पळ काढला. मात्र सीसीटीव्ही जे आहे त्यामध्ये ही घटना कैद झालेली आहे. सोलापूर शहरामध्ये भर दिवसा घरफोडी करणारे 2 सराईत चोरटे जेरबंद झालेले आहेत. शहर गुन्हे शाखेने ही मोठी कारवाई केलेली आहे. धुळे सोलापूरमधील कोटणीस नगर आणि विशाल नगर इथल्या घरफोडी प्रकरणी हे उघडकीस आल्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
पुणे सोलापूर रस्त्यावरील अत्याचार प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. मोटरसायकलवरून लिफ्ट देण्याचा बहाणा करून महिलेवर हे अत्याचार केले होते. मात्र या अत्याचाराची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे आणि याच आधारे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. याची पुढील कारवाई आता पोलीस करीत आहेत. शनिवार वाड्यातील प्रार्थनेच्या व्हिडिओ प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महिलांकडून सामूहिक प्रार्थना करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही संघटनांकडून निदर्शनं सुद्धा झाली. मेधा कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं आणि त्या आंदोलनात प्रवेशद्वारासमोर मजार आहे, त्या मजारीवर एक ध्वज लावण्यात आला आणि तो ध्वज लावून त्याचबरोबर तिथला बोर्ड आहे तो काढून टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. मेधा कुलकर्णी यांनी ही मागणी काल केली होती आणि याच्यावर आता पोलिसांची कारवाई सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.